CCN news, एक पाऊल महाराष्ट्रासाठी.
पीसीआरएस ऍपद्वारे शासन राबवणार खड्डेमुक्त योजना. सार्वजनिक बांधकाम विभागाचे चिंचोले यांचे मोबाईल ॲप डाउनलोड करण्याचे आवाहन. खड्डेमुक्त योजनेच्या प्रभावी अंमलबजावणीसाठी महाराष्ट्र शासनाद्वारे पीसीआरएस ॲप सुरू करण्यात आले आहे. या माध्यमातून राज्याला खड्डेमुक्त करण्याचा सरकारचा निर्धार आहे. सामान्य माणसांमध्ये जनजागृती व्हावी यासाठी नागरिकांनी पीसीआरएस हे ॲप आपल्या मोबाईलमध्ये डाउनलोड करून घ्यावे. कोणत्याही नागरिकाची खड्ड्यांविषयी तक्रार असल्यास त्याने आधी खड्ड्याचा फोटो काढावा व त्यानंतर सदर प्रणालीमध्ये तो फोटो अपलोड करावा. सदरच्या फोटोवरून रस्त्यावर पडलेला खड्डा 72 तासाच्या आत भरण्यात यावा, अशा सूचना राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण यांनी दिले आहेत. कोणत्याही नागरिकाने रस्त्यावर खड्डा दिसल्यास त्याचा त्वरित फोटो काढून अपलोड करून संबंधित विभागाच्या निदर्शनास आणून द्यावे. त्यामुळे रस्त्यावरील खड्डे त्वरित भरले जाणार असल्याने सर्वसामान्य नागरिकांना होणारा त्रास कमी होईल. सदर ॲपमध्ये अपलोड झालेले खड्ड्याच्या फोटोवरून खड्डे त्वरित भरण्याच्या सूचना अमरावती सार्वजनिक बांधकाम विभागाचे मुख्य अभियंता गिरीश जोशी, अकोला सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधीक्षक अभियंता, buldana सार्वजनिक बांधकाम विभागाचे कार्यकारी अभियंता व Chikhli सार्वजनिक बांधकाम उपविभागाचे उपविभागीय अभियंता यांनी दिल्या आहेत. नागरिकांनी आपल्या मोबाईलमध्ये सदर ॲप डाउनलोड करून घेण्याचे आवाहन सार्वजनिक बांधकाम विभागाच्या वतीने करण्यात आल्याचे चिंचोले यांनी CCN न्यूजच्या माध्यमातून केले आहे. CCN news team, Buldhana.
पीसीआरएस ऍपद्वारे शासन राबवणार खड्डेमुक्त योजना. खड्डेमुक्त रस्ते या योजनेच्या प्रभावी अंमलबजावणीसाठी शासनाच्या वतीने पीसीआरएस ॲप हा सुरू करण्यात आलेला असून या माध्यमातून राज्यात खड्डेमुक्त राज्यामधील रस्ते खड्डेमुक्त करण्याचा निर्धार हा शासनाचा आहे. जनसामान्यामध्ये जनजागृती व्हावी यासाठी नागरिकांनी पीसीआरएस ॲप हा आपल्या मोबाईलमध्ये डाउनलोड करून घ्यावा व जिथे ज्या ठिकाणी खड्डा पडलेला आहे त्या खड्ड्याचा फोटो काढून तो त्या पीसीआरएस त्या प्रणालीमध्ये अपलोड करावा व अपलोड झालेला फोटो त्या त्यावरील खड्डा हा 72 तासाच्या आतमध्ये भरला जावा अशा सूचना राज्याचे माननीय मंत्री श्री रवींद्रजी चव्हाण सर, सार्वजनिक बांधकाम मंत्री यांनी अशा प्रकारच्या सूचना दिलेल्या आहेत. तर या माध्यमातून रस्त्यावरील खड्डे हे तातडीने बुजवले जाणार आहेत व जनसामान्यांना जो त्रास होणार होता कमी होईल अशी अपेक्षा शासनाकडून व्यक्त होत आहे. सदर ॲपमध्ये अपलोड झालेले खड्डे त्वरित भरण्याच्या सूचना माननीय मुख्य अभियंता श्री गिरीशजी जोशी सर, सार्वजनिक बांधकाम परिमंडळ अमरावती, तसेच अधीक्षक अभियंता सार्वजनिक बांधकाम मंडळ अकोला व कार्यकारी अभियंता सार्वजनिक बांधकाम विभाग buldana तसेच Chikhli उपविभाग अंतर्गत ह्या सूचना सर्वांना दिलेल्या आहेत. तर नागरिकांनी सदर ॲप हा आपल्या मोबाईलमध्ये डाउनलोड करून घ्यावा असे आवाहन सार्वजनिक बांधकाम विभागाच्या वतीने करण्यात येत आहे. तसेच अशा प्रकारे निदर्शनास येत आहे की जे नवीन रस्ते झालेले आहेत त्या नवीन रस्त्यावरती कास्तकार पाईपलाईन खोदून रातोरात JCBने खड्डा करून तो व्यवस्थित भरत नाहीत व पाईपलाईन टाकून मोकळे होतात आणि त्यामुळे सदर रस्त्यावर अपघात होण्याची दाट शक्यता असते आणि सदर रस्त्यावर अपघात सुद्धा होतात. तर अशा प्रकारचे खड्डे हे जर यापुढे निदर्शनास आले तर सार्वजनिक बांधकाम विभागाच्या वतीने सदर कास्तकारावर सुद्धा फौजदारी गुन्हे दाखल करण्यात येतील अशा प्रकारची नोंद सर्व कास्तकारांनी घ्यावी.
तसेच आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी CCN news desk चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.